राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघामध्ये आता चांगलंच राजकारणाचं वातावरण तापू लागले. आत्ता आपण आहोत सध्या राधानगरी तालुक्यातील पिरळ या गावी. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार के पी पाटील यांच्या प्रचारार्थ आज इथं आपल्यासमोर आहेत एक कार्यकर्ते. तर आता सध्या आपल्या पिरळगावमध्ये जे वातावरण चालू आहे, आता मतदानाचे फक्त चारच दिवस उरलेले आहेत, तर कार्यकर्ता म्हणून आपली भावना काय सांगाल?
आता म राधानगरी भुदरगड मतदारसंघात के पी पाटील साहेबांचा प्रचार चालू आहे आमच्या पिरळगावात. तर भाजपला वि पूर्णपणे विरोध आहे सगळ्यांचा, त्यामुळं सगळी एक जुटीनं के पी साहेबांच्या पाठीशी आहेत.
तर आता काल परवाच आपल्या तालुक्यातून बंटी साहेब येऊन गेलेत, तर तालुक्यात काय त्यांचा प्रभाव पडणार काय?
बंटी साहेबांच्यामुळे राधान तालुक्याच्या काँग्रेसच्या लोकांच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं आहे, त्याचा निश्चितच या गोष्टीचा फायदा होईल.
एकीकडे बोललं जाते की कार्यकर्ता आपल्या बाजूला असणार आणि नेते मंडळी त्यांच्याबरोबर असणार, तर याबद्दल काय सांगाल?
तसं काही होणार नाही. एकजुटीनं जो लोकसभेचा पॅटर्न आहे तोच राधान तालुक्यात तसाच राहील.
तर कार्यकर्त्याकडून विरोधकांच्याकडून बोललं जातंय की माजी आमदार जे के पी पाटील आहेत ते मतदारसंघामध्ये दहा वर्षे फिरलेच नाही म्हणतात, त्यांच्या माध्यमातून कुठला विकास झालाच नाही म्हणतात, तर यावर आपली कार्यकर्ता म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
विकास झाला नाही कसा काय? राधानगरीत आता राधानगरी स्टँड बांधलं आहे.
हां,
त्याच्यानंतर दोन देवासनी हुड्यावर दत्त मंदिरला निधी दिला, क्रीडा संकुल बांधलं आहे, परत द हनुमान मंदिरला निधी दिला, रस्त्यासनी निधी दिला, परत इथं ह्याच्याजवळ आपलं सरकार दवाखाना बांधला, ग्रामपंचायत बांधली आणि निधी नाही दिला कसा काय? आणि तिने विकास काम केलं नाही कसं काय? ज्या पद्धतीनं के पी साहेब कारखाना व्यवस्थित चालवतात, दर व्यवस्थित देतात, ते त्या त्या ब त्या ह्याच्यात ते आमदारकी पण व्यवस्थित चालवतात, चालवणार चालवतात पण आणि चालवणार पण.
म्हणजे रस्ते म्हणजेच विकास काय, इतर रोजगार सुविधा काय उपलब्ध झाल्या काय?
झाले की आता कान कारखाना कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी रोजगार निर्मिती केली, परत सूतगिरणीतून रोजगार निर्मिती केली, त्यांचं शिक्षण संकुल आहे त्याच्यातून रोजगार निर्मिती केल्या. ते रोजगार निर्मिती म्हणजे आता त्यांना सहकार महर्षी म्हटलं तरी काय अर्थ
तर विद्यमानांच्या माध्यमातून काय रोजगार निर्मिती झाली काय?
नाही. नाही, काय नाही,
मग काय झालं त्यांच्या माध्यमातून काम?
काय टक्केवारीचंच काम झालं.
आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते काय ते, तुमचं काय भावना आहे?
आपल्या पिरळ गावातून कमीत कमी पंच्याहत्तर टक्के मतदान के पी साहेबांनी पडणार आहे आणि आमची राष्ट्रवादी असू दे, काँग्रेस असू दे, सगळे आम्ही आता एक लढतोय आणि के पी साहेबांचाच विजय आपल्या पिरळ सा पिरळ आपल्या ह्याच्यातून के पी साहेबांना कमीत कमी पंच्याहत्तर टक्केच्या पुढे मतदान पडणार आहे आपल्या के.
की पुन्हा के पी साहेबच आमदार होणार.
तर आता बघायला गेलं तर आपल्याला राधानगरी तालुक्यामध्ये एवढं वातावरण तापलं आहे की आता आपल्याला समजेल तेवीस तारखेला नेमका गुलाल कुणावर पडणार हे आपल्याला पाहणं योग्यतेचं ठरेल. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.